भारत जय जय श्रीराम. गुलाबराव पाटीलजी, मानेजी, प्रशांत परिचारकजी, या ठिकाणी उपस्थित किशोर देशपांडेजी, शिवाजी सावंतजी, माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मोदीचा पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, उत्तरेकडीला मिळालेला आहे. बंधू भगिनींनो, माननीय नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री पाहिजे. कोण प्रधानमंत्री पाहिजे? माझा तुम्हाला सवाल आहे, ही जी खिचडी तयार झाली आहे, खिचडी, राहुल गांधींची खिचडी स्टॅलिन करू शकतो का? मग एकच व्यक्ती या देशामध्ये देश प्रेम आहे, सोलापूरकरांचा आहे. ही जी खिचडी तयार झाली आहे, खिचडी, राहुल गांधींची खिचडी, सांगा देशामध्ये कोविड सारखी स्थिती ताचे माननीय नरेंद्र मोदीजी. बंधू भगिनींनो, या सोलापूरवर मोदीजींचं प्रेम आहे, सोलापूरकरांचं मोदीजींवर प्रेम आहे. पण यावेळेस प्रेम व्यक्त करायचं असेल तर ते राम सातपुतेच्या माध्यमातून करावं लागेल. रामची बटन दाबली की थेट म्हणावं असं वाटतं.